नमस्कार मित्रांनो, VIDRBHACHA KHADAD AMUमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर आज आपण बनवूया उल ओल्या तुरीच्या दाण्याच्या वड्या. तर मी इथे शेंगाचे दाणे असे काढून घेतलेले आहे आणि आता हे मी दाणे मिक्सरच्या भांड्यामधून बारीक करून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता मी इथे मिक्सरच्या लहान भांड्यामध्ये थोडेसे असे सोले घेतलेले आहे आणि आता यामध्ये थोडं मीठसुद्धा टाकून घेणार आहे. अर्धा चमच असं मीठ घेतलेलं आहे मी आणि आता पाणी न टाकता मी मिक्सरच्या भांड्यातून चांगल्या प्रकारे बारीकसुद्धा करून घेणार आहे. अशा प्रकारे मी मिक्सरच्या भांड्यामधून दाणे बारीक करून घेतलेले आहे आणि आता हे एका गंजामध्ये सुद्धा काढून घेत आहे. अशाच प्रकारे मी बाकीचे सोले सुद्धा मी मिक्सरच्या भांड्यामधून बारीक करून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता मी इथे एक असा कूलरचा टब घेतलेला आहे आणि त्यावरती एक कापड सुद्धा टाकून घेतलेला आहे आणि आता त्या त्यावरती मी असे छोटे छोटे वड्या सुद्धा टाकून घेत आहे. आणि ह्या वड्याची भाजी खूप छान लागते खायला. ह्या वड्या मी दोन ते दिवस दोन ते तीन दिवस चांगल्या प्रकारे वाळू सुद्धा देणार आहे. आणि अशाच प्रकारे मी ह्या सर्वच वड्या टाकून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता इथे आपल्या अशा पूर्णपणे वड्या टाकून झालेल्या आहे आणि ह्या वड्या आता मी दोन दिवस चांगल्या प्रकारे उन्हात उन्हामध्ये वाळू देणार आहे. चला तर मग आपण तिसऱ्या दिवशी भेटूया. आणि तुम्ही बघू शकता इथे आपल्या दोन दिवसाच्या नंतरच्या वड्या अशा प्रकारे पूर्णपणे वाळलेल्या आहे आणि ह्या वड्या मी एका कोपरमध्ये काढून सुद्धा घेतलेल्या आहे. आणि ह्या वड्या आपण चार ते सहा महिने चांगल्या प्रकारे स्टोअर करू शकतो आणि ह्या वड्याची भाजी खायला खूप टेस्टी लागते. तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करून बघा. अशा वड्या बनवण्याची रेसिपी खूपच सोपी आहे. आणि आता ह्या वड्या मी एका डब्यामध्ये स्टोअर करून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता इथे आपल्या वड्या पूर्णपणे एका डब्यामध्ये मी टाकून घेतलेल्या आहे. आणि ह्या वड्या वड्या बनवण्याची रेसिपी एकदम सोपी आहे. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करा ह्या वड्या बनवण्याला. आणि अशाच प्रकारे आपल्या VIDRBHACHA KHADAD AMU या चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.